भारतीय जनसंघाचे संस्थापक डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांची दिनांक 6 जुलै रोजी 124वी जयंतीनिमित्त शिरपूर भारतीय जनता पार्टीतर्फे शहरातील नगरपालिकेजवळील डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी उद्यानात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. धुळे भाजपा जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी यांच्या हस्ते डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या तैलचित्राला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. देशाच्या अखंडतेसाठी बलिदान देणाऱ्या, एक राष्ट्र एक निशान एक विधान यासाठी मरेपर्यंत आग्रही असलेले भारतीय जनसंघाचे संस्थापक डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांचे बलिदान देश विसरू शकत नाही, असे धुळे भाजपा जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी यांनी याप्रसंगी सांगितले. भारतीय जनसंघाचे संस्थापक डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांची जयंती भारतीय जनता पार्टीतर्फे दरवर्षी 6 जुलै रोजी शहरातील नगरपालिकेजवळील डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी उद्यानात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत असते. यावेळी धुळे भारतीय जनता पार्टी जिल्हा सरचिटणीस अरुण धोबी, शिरपूर तालुकाध्यक्ष किशोर माळी, जिल्हा चिटणीस तालुका प्रभारी हेमंत पाटील, जिल्हा कोषाध्यक्ष आबा धाकड, व्यापारी आघाडी माननीय जिल्हाध्यक्ष ND Patil, Bhajpa भटके विमुक्त आघाडी प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र भोई, माजी नगरसेवक गणेश सावळे, अल्पसंख्याक मोर्चा जिल्हाध्यक्ष मुबीन शेख, शिरपूर भाजपा तालुका चिटणीस सुनील चौधरी, शहर सरचिटणीस महेंद्र पाटील, रोहित शेटे, शहर उपाध्यक्ष नरेश पवार, किसान मोर्चा तालुकाध्यक्ष लोटन पाटील, जिल्हा कार्यकारिणी सदस्य योगीराज बोरसे, युवा मोर्चा शहर शहराध्यक्ष विकी चौधरी, जिल्हा चिटणीस अजिंक्य शिरसाट, RPIचे नरेश गवडे, मनोज पाटील, विक्की पाटील आदींची उपस्थिती होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.